लावली, याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की याची इधर सीएजी रिपोर्ट काढा, ह्याच्यावर व्हाईट पेपर काढा आणि याच्यावर पूर्णपणे ह्या स्कीमवर एक मोठी जम्बो इन्क्वायरी लावली गेली पाहिजे. आणि हे महाराष्ट्र सरकारने नाही केलं तर दुर्दैवाने आम्हाला दिल्लीला जावं लागेल. पण तरी माझा विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी ॲम्ब्युलन्स घोटाळाचा जेव्हा बोललो आम्ही तेव्हा थांबवलं. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये 4800 कोटी रुपयाचा जो घोटाळा झालेला आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. फॉर्म भरले कसे, कुठल्या निकषाने भरले आणि कुठल्या निकषाने कॅन्सल केले, या दोन्ही गोष्टीची उत्तरं सरकारला द्यावी लागतील. आणि काल माननीय भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट आहे की लोकांवर ॲक्शन घ्या. कोण आहेत ती लोक? पण ॲक्शन कुणावर घेणार हा एक प्रश्न. आणखीन एक महत्वाचा प्रश्न, सातत्याने हे सरकार म्हणत असतं की जुन्या काळामध्ये लिकेजेस व्हायचं. ठीक आहे, तुम्ही मनमोहन सिंग साहेबांनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी आणलं. मग डीबीटी आणल्यावर झिरो लिकेज असायला पाहिजे. मग 4800 कोटीच्या लिकेज झालंच कसं? तुम्ही जेव्हा अकाउंट मागितली, केवायसी नाही मागितलं, तुम्ही आधार कार्ड नाही चेक केले, मग कसं काय झालं? हे मोठा भ्रष्टाचार आहे. हे 4800 कोटी रुपये कुठे गेले, कुणाच्या अकाउंटला गेले, याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल. मग हे लोक जागेवर आहेत नाही आहेत हे सगळं पारदर्शक मी स्वतः सुप्रिया सुळे एक PIL करणार आहे आणि याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.